Lord. प्रियानो, पुन्हा एकदा परमेश्वराच्या कृपेने मी आज आपल्याकडे एक अत्यंत जिव्हाळ्याचा आणि इशारा दाखल असा एक विषय आपल्याकडे घेऊन येत आहे आणि तो विषय आहे, खात्रीने तुझा नाश होईल. प्रियानो, हे ऐकून कदाचित आपल्याला थोडंसं अचंबा वाटला असेल, आपण खिन्न झाले असेल आणि भीती पण वाटली असेल की बापरे, खात्रीने तुझा नाश होईल. प्रियानो, हे पवित्र बायबल आज आम्हाला इशारा देत आहे. पवित्र बायबल आज आम्हाला एक संकेत देत आहे. परमेश्वर आज आम्हाला एक बजावून सांगत आहे की खात्रीने तुझा नाश होईल. प्रियानो, आम्ही पाहतो की जगामध्ये आज बरेच लोक नाश पावत आहेत, बरेच राज्य राष्ट्र नाश पावत आहेत, बरेच देश नाश पावत आहेत. याला कारण आहे, नाश पावण्यासाठी कारण आहे आणि म्हणून बरीच कारणं आहेत, परंतु या ठिकाणी मी फक्त तीनच कारणं या ठिकाणी आपल्या समोर ठेवणार आहे. नंबर एक, ज्ञानाभावे माझ्या लोकांचा नाश होत आहे. आणि ईश्वर प्रेरित ग्रंथ म्हणजे ज्याच्यामध्ये परमेश्वर पित्याचं ज्ञान, धर्मग्रंथाचं ज्ञान आहे, ते ज्ञान आणि ते धर्मशास्त्र लोक विसरलेले आहेत आणि म्हणून त्यांचा नाश होत आहे. आता तुम्ही म्हणाल, ज्ञानाअभावे कसं नाश? पवित्र बायबलमध्ये होशेच्या पुस्तकात जर आम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी होशे 4 आणि 6 मध्ये आम्हाला ते वचन पाहायला मिळतं. दुसरी गोष्ट आम्ही जर पाहिली उपदेशकाच्या पुस्तकामध्ये, अत्यंत महत्वाचं आहे. नाश काम होतो, नाश कशामुळे होऊ लागलाय? जगाचा, स्वतःचा, कुटुंबाचा, परिवाराचा, वैयक्तिक जीवनाचा नाश का होत आहे? त्याला कारण आहे. पवित्र बायबलमध्ये उपदेशक याचा 7वा अध्याय आणि 12 वचन मी वाचतो. ज्ञान आश्रय देणारे आहे व पैसाही आश्रय देणार आहे, तरी ज्ञानापासून असा लाभ होतो की ज्याच्यापाशी शहाणपण असते. शहाणपण फार महत्वाचं आहे. ज्ञान पैसाही देतो, ज्ञान आश्रय देतो, परंतु ज्याच्याजवळ शहाणपण असते त्याच्या जीविताचे ते रक्षण करते. शहाणपण आणि त्या ज्ञानामुळे शहाणपण आम्हाला प्राप्त होतं. नंबर 2, नाश होण्याचं कारण नंबर 2 प्रियानो, वाईट व्यसने, अंधश्रद्धा, मूर्तीपूजा, ड्रग्ज, झारकर्म, व्यभिचार, खून, फसवेगिरी, आतंकवाद, आजार, वाईट अशा प्रकारचे आजार, जाळपोळ आणि ह्या सर्व गोष्टीमुळं जगाचा आणि वैयक्तिक जीवनाचा आज नाश होत आहे. लक्षात घ्या प्रियानो. नंबर 3, आज लोकांनी धार्मिकतेचा खेळ मानलेला आहे. धार्मिकतेचा, आध्यात्मिकतेचा खेळ मानलेला आहे. मन माने तसा ते सेवा करत आहेत. विधींचं त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे आणि आम्ही पाहतो की देवाचं भय ते विसरलेले आहेत.
देवाची इच्छेप्रमाणे ते करत नाहीयेत आणि वाईट अंधश्रद्धा, वाईट मूर्तीपूजा ह्या गोष्टी करून, वाईट विधींचं अतिक्रमण करून परमेश्वराला संताप आणू लागलेले आहेत, परमेश्वराला राग आणू लागलेत, परमेश्वराला चीड आणू लागलेले आहेत. आणि नक्कीच जर देवाला चीड येत आहेत तर आम्ही पाहतो कितीतरी राज्यामध्ये पुराणे लोक मेलेले आहेत. आम्ही पाहतो 2 दिवसापूर्वी आम्ही यूट्यूबवर आम्ही पाहिलंय, मांडलाई या ठिकाणी आणि म्यानमार या ठिकाणी असं काही भूकंप झालेला आहे माझ्या भावांनो की त्या ठिकाणी 7.7 मॅग्निट्यूड अशा प्रकारचा तीव्र असा भूकंप झालेला आहे आणि हजारो लाख मेलेले आहेत. का? याचं कारण आहे की परमेश्वराला वाईट गोष्टींचा वीट आहे. परमेश्वराला संताप आल्यानंतर, परमेश्वराला चीड आल्यानंतर, धर्मग्रंथाच्या विरोध केल्यानंतर नाश अटळ आहे. पवित्र बायबलमध्ये आम्हाला काही उदाहरणं पाहायला मिळतील, अत्यंत महत्वाचं आहे. कान खोल के सुनो. नाश हा आमच्या जवळ आहे आणि तो आमच्यामुळे आहे, आमच्यामुळे आहे. आणि म्हणून पवित्र बायबल सांगत आहे, आज इशारा देऊन सांगत आहे की खात्रीने तुझा नाश होईल. पवित्र बायबलमध्ये आम्ही पाहतो की नोहाच्या काळामध्ये असंख्य पाप वाढलं, क्षारकर्म, व्यभिचार, वाईट असं प्रकारचे जीवन ते लोक जगू लागले, मृत्यूपूजा, अंधकाराच्या गोष्टी होऊ लागल्या. देवाला ते खपला नाही. शेवटी हे जगातून पाप त्याच्याकडे ओरडत गेलं आणि परमेश्वराने जलप्रलयाने संपूर्ण जगाचा नाश केला. नंबर 1. नंबर 2, सदोम आणि गमोरा या ठिकाणी जारकर्माने व्यभिचार, आतंकवाद, घाणेरड्या गोष्टी करू लागला, ते पाप देवाकडे ओरडत गेलं आणि सदोम आणि गमोरा अग्नीने नाश झालं. प्रियांनो, तिसरी गोष्ट आम्ही पाहतो ते अत्यंत महत्वाचे, निनवेचा देखील नाश अटळ होता. परमेश्वरानं त्या योनाला सांगितलं की जा, निनवेला जाऊन सांग की 40 दिवसाचा अवधी आहे आणि ह्या 40 दिवसामध्ये जर का तुम्ही पश्चाताप केला नाही तर निनवे धुळीस मिळणार आहे. हालेलुया. परमेश्वराचं वचन सत्य, परमेश्वर पित्या जे आम्हाला आज या ठिकाणी सांगत आहे त्या वचनाला विचार करायचा आहे, त्या वचनावर विचार करायचा आहे. आणि म्हणून योना जातो आणि 3 दिवसाची वाट चालून सर्व त्या निनवेला सांगतो की पश्चाताप करा, 40 दिवसामध्ये धुळीस मिळणार आहे तुमचं संपूर्ण हे राज्य. राजा फरमान काढतो, सर्वांना सांगतो, लहान बाळकापासून तर वृद्धापर्यंत सगळ्याचे सगळे पशु देखील उपवास करतात. लक्षात घ्या, त्यांना सुद्धा चारा नाहीये. आणि म्हणून 40 दिवस उपवास केला नाही, पश्चाताप केला नाही, निनवे शहर वाचलेलं आहे. प्रियानो, ह्या गोष्टी आम्ही पाहत असताना आज आम्ही विशेष वचनाकडे जाणार आहोत. म्हणून पवित्र बायबलमध्ये आजचा माझा विषय आहे की खात्रीने तुझा नाश होईल.
परंतु आम्हाला काही गोष्टी करायच्या आहेत तर मात्र आमचा नाश होणार नाही बरं का. अत्यंत महत्वाचं आहे. काय माहितीये का, अनुवादाचा पुस्तकाचा 30वा अध्याय आणि त्यामध्ये काही वचने आहेत, काही वचन आहेत अत्यंत महत्वाचे आहेत. प्रियानो, 10व्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की तू जर पूर्ण मनाने आणि पूर्ण जीवाने परमेश्वराकडे वळालास. नंबर 1, तू प्रत्येक वैयक्तिक व्यक्तीनं तो विचार करायचा आहे, मी स्वतः, तू जर पूर्ण मनाने पूर्ण जीवाने परमेश्वराकडे वळलास तर तू वाचशील. नंबर 2, ही जी आज्ञा मी तुला आज देत आहे ती अवघड नाहीये, तुझ्या आवाकाच्या बाहेर नाहीये. नंबर 1. नंबर 2, ती स्वर्गात नाही, ती पाळावी म्हणून आमच्यासाठी स्वर्गातून चढून कोण जाईल आणि ती आमच्याकडे आणेल असंही तू म्हणू शकत नाहीयेस. ती समुद्राच्या पलीकडे नाहीयेत म्हणून समुद्राच्या पलीकडे जाऊन ती कोण कोण आमच्यासाठी आणेल आणि त्याच्याद्वारे आम्हाला आशीर्वाद मिळेल आणि आम्हाला ऐकायला मिळेल असंही होऊ शकत नाही. लक्षात घ्या प्रियानो, ते 14 वचना म्हटलेलं आहे. आज आम्ही पाहतो की बरेच लोक आशीर्वाद मिळण्यासाठी, आरोग्य मिळण्यासाठी पंजाबला जातात, दिल्लीला जातात, हरियाणाला जातात, कलकत्ता जातात, हैदराबाद, अरे कुठं कुठं जातात. आम्हाला जायची गरज नाही, कुठंच आम्हाला जायची गरज नाही. 14 वचनामध्ये म्हटलेलं आहे की वचन तुझ्या अगदी जवळ आहे. काय म्हटलेलं आहे? वचन तुझ्या जवळ आहे. वचन म्हणजे देव, वचन म्हणजे आत्मा, वचन म्हणजे प्रभू, वचन म्हणजे परमेश्वर, वचन म्हणजे जीवन तुझ्या जवळ आहे. तुला इकडे तिकडे जायची गरज नाहीये. म्हणजे 14 वचनामध्ये असं म्हटलेलं आहे की हे वचन आज, हे वचन तुझ्या जवळ आहे, अगदी जवळ आहे, म्हणजे तुझ्या मुखात व तुझ्या अंतःकरणात आहे. अरे रोज आम्ही हालेलुया म्हणतो, रोज आम्ही प्रार्थना करतो, रोज आम्ही उपवास करतो, रोज आम्ही देवाचा धावा करतो. आमच्या मुखात येशू रोज आणि रोज आहे, आमच्या अंतःकरणात आहे. काय म्हणलं त्या ठिकाणी? तुझ्या अंतःकरणामध्ये आहे, तुझ्या अंतःकरणात आहे, तुझ्या जवळ आहे, तुझ्या मुखात आहे. तर आम्हाला इतर तित्र जायची गरज नाहीये, आम्हाला बाकीच्या गोष्टी आम्हाला करायची गरज नाही, कारण त्याप्रमाणे तू वागू शकतो, आज्ञेचं पालन करू शकतो, विधींचं पालन करू शकतो, तुला भटकण्याची गरज नाही. अत्यंत महत्वाचं लक्षात असू द्या. शेवटी परमेश्वर 15 वचनामध्ये काय म्हणतो? अरे बाबा, तू जीवन आणि सुख, मरण आणि दुःख तुझ्या पुढे ठेवलेले आहे. तुम्ही बघ तुला काय करायचं आहे, काय निवडायचंय तर बघ. परंतु आज माणूस जीवन निवडत नाहीये, जीवन निवडत नाही. आज माणूस सुख पाहतो, चैनबाजी पाहतो, आनंद पाहतो, मौज मजा पाहतो. बरेच लोक सुख निवडतात, बरेच लोक मरण निवडतात. मरण, जिवंत डेड बॉडी सकाळपासून संध्याकाळपर्यंत निवळण दारू पिऊन नशेमध्ये, नाईटमध्ये आपलं जीवन जगतात. जिवंत डेड बॉडी रोडवर फिरत असतात. लक्षात घ्या प्रियानो, मरण मागतात ते. काही लोक तर दुःखच मागतात, 100% दुःख, आजार आजार आजार, पीडा पीडा, दुःख, आमच्या पापांमुळं, आमच्या वाईट गोष्टीमुळं ह्या गोष्टी मागतात, परंतु जीवन कुणी मागत नाहीये. आणि म्हणून पवित्र बायबलमध्ये 16 वर्षांमध्ये असं म्हटलेलं आहे, तू आपला देव परमेश्वर याच्यावर प्रीती कर. नंबर 1, काय करायचं आम्हाला?
जर आमचा खात्रीने नाश होऊ नये असं जर आम्हाला वाटत असेल, तर आज देवाचं वचन आम्हाला सांगत आहे, माझ्या भावानो, तू आपला देव परमेश्वर याच्यावर प्रीती कर. नंबर 1, प्रीती कर. प्रियानो, प्रीती कर म्हणजे काय आहे या ठिकाणी? देवाच्या आज्ञेचं पालन कर. पहिले योहान याचा तिसरा अध्याय आणि चौथ्या वचनामध्ये आम्ही जर पाहिलं, देवाच्या वचनाचा आदर कर, त्याचा सन्मान कर, ते पाळ. लक्षात घ्या, प्रीती कर या शब्दाचा अर्थ आहे. दुसरी गोष्ट म्हणलं आहे की त्याच्या मार्गाने चाल, परमेश्वराच्या मार्गाने चाल. कारण येशू म्हणतो, मार्ग, सत्य आणि जीवन मीच आहे. त्या मार्गाने आम्हाला चालायचं आहे. नंबर 3, विधी व नियम आणि आज्ञा ही पाळ. लक्षात घ्या, आज मी तुला ह्या गोष्टी बजावून सांगत आहे. हालेलुया. इशारा देत आहे देव. आज आम्ही त्या गोष्टी करत नाहीये, म्हणून आमच्या कुटुंबाचा, आमच्या देशाचा, आमच्या राष्ट्राचा, आमच्या जीवनाचा, वैयक्तिक जीवनाचा नाश होत आहे प्रियानो. त्याला कारण परमेश्वर नाहीये, त्याला कारण नातेवाईक नाहीये, त्याला कारण डॉक्टर नाहीयेत, त्याला कारण जगातील कोणतीही व्यक्ती नाहीये, स्वतः आम्ही स्वतः आहोत. लक्षात घ्या. आणि म्हणून परमेश्वर आम्हाला सांगत आहे या ठिकाणी, ह्या जर गोष्टी तू केल्या नाहीस तर मात्र तुझ्यावर शाप येतील. मी बोलत नाही, पवित्र बायबल बोलत आहे, लक्षात घ्या. म्हणून या ठिकाणी असं म्हटलेलं आहे की ह्या गोष्टी तुला कराव्या लागतील. आज्ञेचं पालन, नियमाचं पालन, आज्ञेचं पालन, देवाचं भय, हे जर करशील तर पवित्र बायबल मध्ये म्हटलेलं आहे की तू जिवंत राहशील आणि बहुगुणित होशील आणि तुला बरकत मिळेल. हालेलुया. बहुगुणित होशील, तुला बरकत मिळेल, तू जिवंत राहशील. पण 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 17 वचनामध्ये तुझे मन जर फिरले व तू ऐकले नाहीस व तू बहिकून जाऊन अन्य देवांना दंडवत घातलेस आणि त्यांची सेवा केलीस, तर 18व्या वचनामध्ये म्हटलेलं आहे, 18व्या वचनामध्ये की तर तुझा खात्रीने नाश होईल. आज बरेच लोक या उन्हाळ्यामध्ये वेगवेगळ्या दैवतांची पूजा, इकडे उपास प्रार्थना बी करतात, इथं हालेलुया बी म्हणतात, प्रार्थना करतात, ओ देवाला धन्यवाद, काय काय बोकडे कापतात चर्चमध्ये, काय काय अर्पण करतात, मोठी मोठी सगळं करतात. आणि जगिक जत्रा आणि जगिक काही गोष्टी आल्या तर तिकडे जाऊन कंदुऱ्या करतात. हालेलुया. बोकडे कापतात, बापरे. आणि त्या ठिकाणी गळ गळ गळाचा खेळ करतात, काय काय गोष्टी करतात प्रियानो. इकडं आलं तर येशूप्रमाणे, तिकडं गेलं तर मूर्तीप्रमाणे. म्हणजे पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमे मिले उसी जैसा. लक्षात घ्या प्रियानो, असंच जीवन असेल तर खात्रीने आमचा नाश आहे. हालेलुया. आणि म्हणून प्रियानो, आज आम्हाला परमेश्वराचं वचन आम्हाला या ठिकाणी बजावून सांगत आहे. पहा या ठिकाणी काय म्हणलं 19 वचनामध्ये, आकाश व पृथ्वी यांना मी यांना तुझ्या विरुद्ध साक्षीला ठेवून आज सांगतो की जीवन व मरण आणि शाप आणि आशीर्वाद हे तुझ्या पुढे ठेवलेले आहेत. काय निवडून घे? परमेश्वर म्हणतो तू जीवन निवडून घे, जीवन जीवन निवडून घे. कारण तू जर जीवन निवडून घेतलास तर तुझी संतती आणि तू स्वतः जिवंत राहशील. वाचा तुम्ही, घरी जाऊन वाचा.
जीवन निवडून घे. जीवन निवडून घे म्हणजे येशूला निवडून घे. हालेलुया. अजून आम्ही येशूला निवडले नाही. फक्त हालेलुया आणि प्रेज लॉर्ड करतो आम्ही, फक्त देवाला धन्यवाद देतो, अर्पण करतो, मोठमोठ्या गोष्टी करतो, धार्मिकतेचा आव आणतो आणि आम्ही जगामध्ये जाऊन एक वेगळ्या प्रकारचे अस्तित्व आम्ही टिकवण्याचा प्रयत्न करतो. हालेलुया. प्रियानो, अजून आम्ही स्वतः वैयक्तिकरित्या जीवन निवडले नाही, येशूला आम्ही अजून निवडले नाही, अजून आम्ही येशूची आमची खरी ओळख झाली नाही प्रियानो. म्हणून देवाचं वचन आहे, बजावून सांगत आहे, खात्रीने तुझा नाश होईल. शेवटचा काळ आहे, शेवटचा समय आहे. आम्ही जगाकडे पहा, काय परिस्थिती चालू आहे प्रियानो. आज आमच्यावर अन्याय होत आहे, असंख्य लोक जाळले जात आहे, मारले जात आहे. अजून आम्ही झोपेत आहोत, आमच्या तंद्रीत आहोत, आम्ही सुखाची झोप घेत आहोत. खाणं पिणं, लेणं नेसणं, बसणं, उठणं, स्वतःची दुकानदारी आम्ही करत आहोत. फिनिश. आम्हाला जगाचं घेणं नाहीये. परंतु देव म्हणतो की खात्रीने मी तुझा नाश करेल जर का तू अजून उठला नाही तुमच्या झोपेतून. म्हणून देव म्हणतो की जीवन निवडून घे, मरण नको, सुख नको, शाप नको, दुःख नको, आशीर्वाद पण नको. जीवन म्हणजे येशूला निवडून घे. कारण प्रियानो, येशूच आम्हाला शांती देणार आणि आनंद देणार आहे. आणि ह्या ठिकाणी 20व्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, काय म्हटलेलं आहे पहा, तू आपला देव परमेश्वर याच्यावर प्रीती कर, म्हणजे त्याच्या आज्ञेचं पालन कर, त्याची वाणी ऐक आणि त्याला धरून राहा. हालेलुया. देवाला धरून राहा, दुसऱ्याला धरून राहू नका, अधिपतीला धरून राहू नका, कुठल्या व्यक्तीला धरून राहू नका, देवाला धरून राहा, देवाला धरून राहा. आणि खाली असं म्हटलेलं आहे की त्यातच तुझे जीवन आहे, त्यातच तुला दीर्घ आयुष्य आहे. हालेलुया. देवाला धरून राहिलो, येशूला धरून राहिलो तर आम्हाला खरं जीवन आणि खरं आयुष्य आहे. आणि मग खाली आशीर्वाद पण दिलेला आहे की अब्राहम, इसहाक आणि याकोब यांच्यासारखे यांच्या वस्तीमध्ये मी तुला बसवेल. म्हणजे त्या करोडपती आध्यात्मिक रीतीने असलेले देवाच्या महान देवाचे सेवक त्यांच्या पंक्तीला मी तुला बसवेल. काय आशीर्वाद आहे. परंतु प्रियानो, आज आम्ही पाहतो की आमचं जीवन नाश पावत आहे, आमचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. प्रियानो, ज्याप्रमाणे प्रभू देवाचं वचन आम्हाला सांगत आहे की खात्रीने तुझा नाश होईल, तर देव खात्रीने आमचा बचावही करू शकतो. हालेलुया. खात्रीने आम्हाला आमचा देव बचाव करू शकतो. कसा बचाव करू शकतो लक्षात घ्या. आम्ही आमची भिस्त परमेश्वरावर टाकली पाहिजे. देवा, तूच तारणार आहेस, तू मारणार आहे, तुझ्या हातामध्ये सगळं आहे. आणि वाईट मूर्तीपूजा, वाईट अंधश्रद्धा, वाईट घाणेरड्या गोष्टी, वाईट व्यसन, चारकर्म, व्यभिचार, खून खराबी, आतंकवाद ह्या जर गोष्टी सोडल्या आणि 100% देवावर विश्वास जर ठेवला तर खात्रीने बचाव आहे. यिर्मयाचा ग्रंथ याचा आम्ही पाहूया. यिर्मयाचा ग्रंथ याचा 39वा अध्याय आणि 18 वचनामध्ये म्हटलेलं आहे, 39:18 मध्ये, मी खात्रीने तुझा बचाव करेल. इकडे खात्रीने नाश आहे, भविष्य आहे, भविष्य काळ आहे, झालेला नाही अजून नाश. होण्याचे चान्सेस आहे, काहींचे होत आहे, काहींचे होत चाललेले नाश. अजून आम्हाला संधी आहे, अजून संधी आहे, संधी आहे, संधी साधून घ्या. इफिस 5 आणि 16 मध्ये म्हटलेलं आहे, संधी साधून घ्या, वेळ फार कठीण आहे. जगाची परिस्थिती पहा, जग काय काय चाललेलं आहे. अजून काही दिवसामध्ये जगाचा काय पालाट होणार आहे. आज आम्हाला सुधारण्याची गरज आहे, जागृत होण्याची गरज आहे, आज आम्हाला उठण्याची गरज आहे, आम्हाला झोपेतून आज उठण्याची गरज आहे. संधी साधून घ्या, वेळ फार कठीण आहे, लक्षात घ्या. पवित्र बायबलमध्ये म्हटलेलं आहे, यिर्मया 39:18 मध्ये काय म्हटलेलं आहे की मी खात्रीने तुझा बचाव करेल, तू खात्रीने पडणार नाही, तू तरवारीने पडणार नाही. हालेलुया. तरवार, कुठली तरवार? कर्जबाजारी, आजार, समस्या, पीडा, गरिबी, दरिद्री, भिकारपण, कुठल्याही प्रकारची तरवार तुला चालवणार नाही, तुझ्यावर येणार नाही, तुझ्यावर कोणी हल्ला करणार नाही. खात्रीने मी तुझा या ठिकाणी परमेश्वर आम्हाला चॅलेंज करत आहे, खात्रीने मी तुझा बचाव करेल. लक्षात घ्या प्रियानो, इकडे आम्ही पाहतो की खात्रीने तुझा नाश होईल, खात्रीने तुझा नाश होईल. पण इथं आम्हाला सांगत आहे देवाचं वचन की खात्रीने तुझा बचाव करेल आणि तू तरवारीने पडणार नाहीस, जीवानिशी सुटशील, कारण तू माझ्यावर भिस्त ठेवली आहे असं परमेश्वर म्हणतो. माझी भिस्ता फक्त प्रभूवर पाहिजे, फक्त परमेश्वरावर पाहिजे, मनुष्यावर नाही. पवित्र बायबलमध्ये स्तोत्र 146:3 मध्ये म्हटलेलं आहे, अधिपतीवर भरोसा ठेवू नका, मनुष्यावर भरोसा ठेवू नका, त्यांचे कोण सहाय्य मिळणं अशक्य आहे. ते मरतात त्याच वेळेस त्यांच्या योजनाचा शेवट होतो, परंतु आकाश आणि पृथ्वीचं निर्माण करता हा तुम्हाला सहाय्य करणार देव आहे. त्याच्यावर आमचे विश्वास असले पाहिजे. प्रिय, आम्ही पाहतो पवित्र बायबलमध्ये की जर आज आम्ही खऱ्या अर्थाने पश्चाताप केला, आम्ही रडलो, आक्रोश केलो, तर नक्कीच देव आम्हाला खात्रीने आमचा बचाव करणार आहे. आज आम्हाला गुडघे टेकायचे, देवा आतापर्यंत ह्या वयापर्यंत, ह्या वेळेपर्यंत माझ्याकडून चुकलेला आहे, मला क्षमा कर, क्षमा कर. प्रियानो, पवित्र बायबलमध्ये म्हटलेलं आहे की आजच तारणाचा दिवस आहे, नव्हे आत्ताच तारणाचा दिवस आहे. अजून प्रतिकूल समय आमच्यासाठी बाकी आहे, लक्षात घ्या, वेळ गेलेली नाहीये. आज आम्हाला निर्णय घ्यायचा आहे. जर माझ्या कुटुंबाचा, माझ्या स्वतःचा वैयक्तिक जीवनाचा, माझ्या मंडळीचा, माझ्या समाजाचा, माझ्या राष्ट्राचा, माझ्या देशाचा बचाव व्हायचा असेल तर मी स्वतः निर्णय घ्यायचा आहे, गुडघे टेकायचा आहे, पश्चाताप करायचा आहे, देवाला आरोळी मारायची आहे. लक्षात घ्या प्रिय, नक्कीच आमचा बचाव होईल. जर का या ठिकाणी असं म्हणलेलं आहे अनुवाद 30 आणि 16 मध्ये, जर तू पूर्ण मनाने, पूर्ण जीवाने देवाकडे पुन्हा वळालास, देवावर प्रीती केली, त्याच्या आज्ञा पाळल्या, त्याच्या विधी पाळल्या, त्याच्या नियमाचं पालन केलं, तर तू बहुगुणित होशील आणि तुला बरकत मिळेल आणि तू जिवंत राहशील. हालेलुया. म्हणून प्रियानो, घाबरून जायची गरज नाही, टेन्शन घेण्याची गरज नाहीये. देव जर म्हणतो की खात्रीने मी तुझा नाश करेल, देव म्हणतो की खात्रीने मी तुझा बचाव पण करेल. हालेलुया. यिर्मया 39:18 मध्ये. म्हणून देव बाप आज जे वचन, जो इशारा आम्हाला आज देत आहे, जे भजन तो आम्हाला सांगत आहे, त्याकडे आम्हाला लक्ष द्यायचं आहे. कारण पवित्र बायबलमध्ये असं म्हटलेलं आहे, इफिस 5 आणि 15 मध्ये, अज्ञानासारखे नव्हे तर ज्ञानासारखे सभोवार नजर ठेवून जपून चाला. जगाची परिस्थिती बदललेली आहे, प्रीती थंड पावलेली आहे. मत्तय 24:8 प्रमाणे प्रीती थंड पावलेली आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून आज आम्हाला एकच निर्णय घ्यायचा आहे, माझं जीव, माझं कुटुंब, माझा परिवार, माझा देश, माझा राष्ट्र, माझं राज्य, माझं नगर वाचवायचं असेल तर मला स्वतः निर्णय घ्यायचा आहे आणि देवाच्या आध्यात्मिक रीतीने मला जीवन जगायचं आहे. म्हणजे माझा नाश होणार नाही, ना माझ्या परिवाराचा, ना माझ्या कुटुंबाचा, ना माझ्या देशाचा, राष्ट्राचा नाश होणार नाही. खात्रीने आमचा बचाव होईल. Praise the Lord. प्रियानो, हे वचन देवा तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you.